नमस्कार, मी Dr.Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar Hospital, Pauni, district Bhandara. आज आपण डॅन्ड्रफवर चर्चा करणार आहोत. अनेक पेशंट येतात ज्यांना खूप सिव्हिअर डॅन्ड्रफ असतो केसांमध्ये. अनेक जण सांगतात की आम्ही काही शॅम्पू लावलं किंवा काही घरगुती उपाय करतात, कोणी लिंबू लावते, कोणी दही लावते, काही वेगवेगळ्या प्रकारचे मार्केटमध्ये येणारे प्रोडक्ट्स जे आहे डॅन्ड्रफसाठी ते खूप सारे यूज करून ते आमच्याकडे येतात की आम्ही ते लावलं की आम्हाला काही दिवस बरं वाटतं, परत मग ते जशाला तसंच होतं. तर डॅन्ड्रफ हा खूप अनेक कारणं आहेत डॅन्ड्रफ होण्याचे. बघा, सगळ्यात मेन आहे जर तुम्हाला खूप ड्रायनेस असेल तुमच्या स्काल्पला, जर तुमच्या स्काल्पमध्ये खूप ड्राय असेल, त्याच्यामुळे खूप जास्त स्केल तिथे तयार होतात, त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला डॅन्ड्रफ होऊ शकते. तुम्ही जर रेग्युलर ऑइलिंग तुमच्या केसांना करत नसाल त्याच्यामुळे सुद्धा डॅन्ड्रफ होऊ शकतं. पोल्युशनमुळे, जर तुमचं काम खूप डस्टच्या ठिकाणी असेल, खूप जास्त पोल्युशन जिथे आहे एखाद्या कोणत्या फॅक्टरीमध्ये किंवा जिथे तुमचं वर्क प्लेस आहे तिथे जर खूप जास्त डस्ट असेल तर त्या धुळीमुळे, डस्टमुळे सुद्धा तुम्हाला डॅन्ड्रफचा त्रास होऊ शकतो. जर तुम्हाला कुठलं फंगल इन्फेक्शन तुम्हाला स्काल्पमध्ये असेल, तुमच्या स्काल्पचं जर जसं सिबोरिक डर्मॅटायटिस आहे किंवा तुम्हाला टिनिया इन्फेक्शन जर स्काल्पमध्ये झालं असेल तर त्याच्यामुळे सुद्धा डॅन्ड्रफ होतो. काही काही पेशंटला इतकं सिव्हिअर असतं ते स्केल निघतात, खरवडा तयार होतो, असं थिक तिथे जाड जाड जी त्वचा आहे आतमधली ती तयार होते, असे पॅचेस तयार होतात आणि असं केलं का ते खट्टी निघल्यासारखं स्केल्स निघत जातात. तर अशा एक सोरियासिस पण एक कॉमन डिसीज आहे स्काल्पचा, ज्याच्यामध्ये खूप जास्त सिव्हिअर डॅन्ड्रफ आणि स्केल फॉर्मेशन तुम्हाला तिथे स्काल्पवर होत राहते. तर अशा केसेसमध्ये अनेक पेशंट येतात, खूप साऱ्या औषधी घेऊन थकलेले असतात, तर होमिओपॅथीच्या औषधी खूप चांगल्या प्रकारे काम करतात. अनेक आमचे पेशंट आहे ज्यांचा आता ट्रीटमेंटही बंद आहे, पण त्यांना कुठलाच काही त्रास नाही आहे. पूर्ण त्यांचा जो डॅन्ड्रफ आहे हा पूर्णपणे समूळ नष्ट झाला आहे होमिओपॅथिक औषधांनी. औषधी जे आहे ते कमी करतं, तुमचं नवीन तयार होणंसुद्धा बंद होऊन जाते आणि पूर्ण समूळ हा आजार तुमचा नष्ट होऊ शकतो. फक्त तुम्हाला औषध थोडं रेग्युलर. होमिओपॅथीमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रीटमेंट देतात. आम्ही काही स्प्रे येतात जे आम्ही रेग्युलर यूजसाठी पेशंटला देतो. इथे पण आम्ही दर 15 दिवसांनी असं त्याच्या सेटिंग असतात, 3-4 सेटिंग ते आम्ही पेशंटला स्प्रे करून देत असतो. त्यानंतर मेन आहे पोटातून औषध, म्हणजे बाहेरून लावायचं तेल, शॅम्पू हे तर राहणारच होमिओपॅथीचं, परंतु तुम्हाला इंटरनली जोपर्यंत तुम्ही पोटातून औषध नाही घेणार, त्याचे जे मूळ आहे, जे कारण आहे ते जोपर्यंत जाणार नाही, त्याच्यासाठी आपल्याला पोटातून औषध घेणं खूप आवश्यक आहे. तर तुम्ही नक्कीच पोटातूनही औषध आणि एक्सटर्नल ॲप्लिकेशन हे दोन्ही आपण सोबत जर सुरू ठेवलं तर नक्कीच आपण डॅन्ड्रफपासून मुक्तता मिळू शकतो. कारण डॅन्ड्रफ एक असा आजार आहे की ज्याच्यामुळे खूप सिव्हिअर इचिंग राहतं, पूर्ण लक्ष डोक्यातच राहते, हात डोक्यातच जात असतो त्या पेशंटचा, नेहमी डोक्यामध्ये खाजवत राहतं आणि त्याच्यामुळे खूप जास्त हेअरफॉल होतो, खूप केसं गळतात, केसांना फाटे फुटतात. आपण ऐकलं असेल केसांना फाटे फुटतात, केसं खूप ड्राय होतात, लस्टरलेस होतात, म्हणजे एकदम कोरडे कोरडे पडतात, त्याला अजिबात शाईन राहत नाही. तर अशा वेळेस नक्कीच तुम्ही होमिओपॅथिक औषधांचा उपयोग करावा. शॅम्पू पण येतात, ऑइल पण येतात आणि औषध पण सोबत. Thank you, धन्यवाद.